तर नमस्कार मंडळी, आज आपण निघालो सुप्रसिद्ध असं शिरंब्यातील मल्लिकार्जुन मंदिरात. या मंदिराचं आकर्षण असं आहे की हे चारी बाजूने पाण्याने व्यापलेलं आहे. तर चला आपण बघूया.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात. हे मंदिर शिरंबे गावात असून ते पाण्याने वेढलेले आहे. ते जलमंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर संगमेश्वर तालुक्यातील एक महत्त्वाचे धार्मिक ठिकाण म्हणून ओळखले आहे.
20.
हिरवगार निसर्गाच्या सानिध्यात हे वसलेलं मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.